Hello, good morning friends. Today we are going to learn how to translate. म्हणजे मित्रांनो काय, तर भाषांतर कसे करावे. बऱ्याच वेळेस आपण परीक्षेमध्ये जातो, पण गेल्यानंतर आपण घाबरून जातो, गोंधळून जातो आणि त्यावेळेस आपल्याला how to translate is it is the most important. मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे की आपल्याला भाषांतर कसं करावं हे अगोदर समजलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण घाबरून जातो, घाबरून जायची गरज नाही. बघा मित्रांनो, एक सुविचार सांगतो तुम्हाला, कष्ट न करणारी माणसं प्रगती करू शकत नाहीत. तर जे माणसं कष्ट करत नाहीत ना, ते प्रगती करू शकत नाहीत. म्हणजे काय, people who don't work hard, people who don't work work hard can't progress. जे माणसं कठोर परिश्रम करू शकत नाहीत ते प्रगती करू शकत नाहीत. आता बघा, एक उदाहरण सांगतो. आमच्या गा माझा एक मित्र आहे, त्याला म्हणतो, बाबा तू काय कर, दररोज कामाला जाय. तो काय करतो, छोटं मोठं काम असेल तर ते पटकन करायला जातो. चला बा, एखाद्याचं दालन फोडून द्यायचं, एखाद्याच्या भीती बांधून द्यायच्या, त्या कामाला तो अग्रेसर. म्हणजे थोडंसं घंटा दोन घंटे काम केलं की मोकळं झालं. आणि त्याला म्हणलं, एखाद्या ठिकाणी शे शेतामध्ये महिन्यान राय, सालान राय, म्हणजे तुझं सालान राहिल्याच्या नंतर येणारं इन्कम कंटिन्यू राहील ना. ते नाही तसं म्हणतो, मला आठ दिवसातून दोन दिवस काम भेटलं तरी बस झालं, म्हणजे पोटापुरतं करायचं आणि खात राहायचं, म्हणजे पुन्हा संपलं की पुन्हा कामाला. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की आपण हार्ड वर्क हे नेहमी केलं पाहिजे. जोपर्यंत आपण इंग्रजीमध्ये सुद्धा तसं आहे, जोपर्यंत आपण हार्ड वर्क करणार नाहीत, प्रॅक्टिस करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला ते येणार नाही. बघा, मी इथं वाक्य लिहिलंय, तुम्ही छान काम केले. आता पहा, कर्ता कर्म क्रियापद, हे मराठी भाषेत झालं, पण इंग्रजी भाषेमध्ये उलट असतं, कर्ता क्रियापद आणि कर्म. आता पहा, याचं काय लिहिणार, कसं होणार ट्रान्सलेट? तुम्ही छान काम केले. सांग बरं बाळा, you did a great job. Very good. पहा इथं बघा, you did, पहा डीड म्हणजे केले. पहा यू म्हणजे कोण, तू, तू, तू किंवा तुम्ही, you did, did म्हणजे केले. पहा कर्ता कर्म नाही, कर्ता क्रियापद आणि नंतर कर्म. You did, you did म्हणजे काय, तू केले. काय केलं, अ ग्रेट जॉब म्हणजे छान काम, अ ग्रेट जॉब म्हणजे तू छान काम केले असं होतं. दुसरं वाक्य सांग, तो अनेकदा खोटे बोलतो. पहा, तो अनेकदा खोटे बोलतो, तो अनेकदा, तो अनेकदा खोटे बोलतो.
How to translate it sir? म्हणजे हे वाक्य आपल्याला कसं, तो अनेकदा खोटे बोलतो, मग हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं सर? He often, आता पहा, he often lies, he often. मित्रांनो इथं बघा, जा आणि तिथे उभे राहा हे मी वाक्य लिहिलेलं आहे. मग कसं होणार? Go and stand there. पहा, go go and stand there, go and stand there म्हणजे जा, गो म्हणजे जाणे, अँड स्टँड आणि उभे राहा, कुठे? तेथे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे. पुढचे एक वाक्य सांग मला, एक वाक्य सांग, माझ्यासोबत चल. पहा, माझ्या माझ्यासोबत, एखाद्या मित्राला म्हणतो ना आपण, चल बा आपण अभ्यास करूया, माझ्यासोबत चल, तर काय म्हणणार तुम्ही त्याला sir? Come with me, come with me, come come with me. बघा, अशा प्रकारे मित्रांनो आपण छोटे छोटे वाक्य घेऊन प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.